एकतीस डिसेंबर होता. चार पाच गाबडे फुल पेले, लखूपतेच्या औलादी, फोर व्हीलरवाले, त्यांच्या बापाची क लखुपती होती, त्यांना पैशाचा माज होता. मग ते एकतीस डिसेंबर साजरा करत होते. फुल नशेत एकतीस डिसेंबर साजरा केला, फुल पिले आणि गाडी चालवायला लागले. आता इकडे एक गरिबाची बाई होती, तिच्या लेकराचा वाढदिवस होता. ती लोकांचे धुणे भांडे करत होती. मग दिवसभर तिनं काम केलं, तिच्या लेकराचा वाढदिवस होता, लेकरू होतं सातवी आठवीला. मग आता लेकराला माहीत होतं आपल्या आईची परिस्थिती बिकट आहे, ती केकसुद्धा आणू शकत नाही आपल्यासाठी, कारण धुणे भांडे केलेले येतेतच किती महिन्याला दोन तीन हजार, त्याच्यात त्याला बाप नव्हता. मग त्याच्यावर घर भागवायचं दोन तीन घरचे करीत होती तर नऊ दहा हजार, आता शहरात नऊ दहा हजार कसे पुरणार. मग ते आहे ह्याच्यात आपलं तर पोराचं शिक्षण, त्याच धुणे भांड्याच्या कामात अडाणी होती बिचारी आई, शिकलेली नव्हती. मग त्याच्यातच पोराचं शिक्षण, घरभाडं ही सगळं खर्च करून तिला काय राहतच नव्हतं. मग आता एकतीस तारीख म्हणलं तर महिना अखेर होता, पगारी दहापर्यंत होत्यात. आता तिच्याकडे पैसे राहिले नव्हते. मग तिनं ज्या घरी धुणे भांडे करायला जात होती त्या घरातून शंभर रुपये उसने मागून आणले, पदरात गाठ मारून बिचारी घरी घेऊन आली. लेकरू आलेलं होतं शाळेतून, लेकराला जवळ घेतलं, ढसढस रडायला लागली की बाळा मी तुझ्या वाढदिवसासाठी सुद्धा आज केक नाही आणू शकत रे, माझ्याकडे पैसे नाहीत. तर त्यानं म्हणलं, अगं आई तू कशाला लोड घेती, आज वाढदिवस असला म्हणजे काय झालं, म्हणलं आपण नंतर तुझी पगार झालीस करू की म्हणला साजरा. मग आईला लय आनंद वाटला की आपलं लेकरू खरंच किती समजदार आहे. आईनं पदरात आणलेली शंभरची नोट सोडली, लेकराच्या हातात दिली आणि सांगितलं, जा बाळा वडापाव घेऊन ये का मी जाऊ. तर म्हणला, नको आई, तू दिवसभर धुणे भांड्याची ती कामं करतीस, थकली असशील, पड थोडं आडवं, झोप, मी येतो वडापाव जाऊन घेऊन पळत पळत चौकातून. आई आडवं पडली, आडवं पडल्या पडल्या डोळा लागला आईला. लेकरू धावत गेलं आनंदानं वडापाव आणायला चौकात. आणि वडापाव आणायला जात असताना त्यानं वडापाव घेतले लेकरानं आणि वडापाव घेऊन हातात वडापाव होते आणि पळत वापस यायला निघालं रोडवरून. जे पेलेले लखूपतीचे लेकरं होते ना, थर्टी फर्स्ट डे साजरा करणारे, म्हणजे एकतीस डिसेंबर साजरा करणारे, ती फुल नशेत गाडी चालवत होते. पुढं ती पोरगं आडवं आलेलं दिसलं नाही, डायरेक्ट गाडीनं त्या लेकराला उडवलं. पोरानं आई ग म्हणून शेवटची किंचाळी मारली. आई झोपीत होती. आईच्या कानावर का तर आई ती आई असते हो, आईच्या हृदयाला जाणवलं की माझ्या लेकराचा आवाज आला. आई दचकून उठ उठली. आईला वाटलं काहीतरी वाईट स्वप्न होतं. आई उठून बसली. तरी पण आईला काळजी वाटायला लागली की अरे लेकरू नाही आलेला आणि का आता अर्धा एक तास होत आले. आई वाट बघत होती, लेकरू आलंच नाही. आईनं विचार केला की जाऊन चौकात बघावं म्हणले, आणि एवढं काय गर्दी फिरते आहे का काही की, म्हणून आई चौकात गेली. त्या चौकामध्ये गर्दी जमली होती. त्या कारवालीनं लेकराला उडवलं होतं आणि भा भरगाव वेगात ती कार निघून गेली.
एक विचार करा, त्या आईच्या काळजाला काय वाटत असेल? ज्या लेकराचा जन्म त्या दिवशी झाला, तिच्याकडं केक घ्यायला पैसे नव्हते. ती लेकरू एवढं समजदार होतं की आपण नंतर तुझा पगार झाल्यावर आठ दहा दिवसात वाढदिवस करू म्हणलं, आणि वडापाव आणायला पळत गेलं. तर त्याच्या हातात वडापाव, हातातले वडापावसुद्धा खाली पडून चेंगरलेले होते. आईनं तिथंच लेकराला बघितलं आणि हंबरडा फोडला, कारण त्या आईचा म्हातारपणाचा आधार गेलेला होता. तिची म्हातारपणाची काठी गेलेली होती. कशामुळं? लखूपतेच्या औलादीच्या एका चुकीमुळं. ती जर नशेत नसती तर ती लेकरू उडालं नसतं. बेधुंद अवस्थेत होते, त्यांना पैशाचा माज असतो अशा लोकांना. पण एका आईच्या कुटुंबाचा, त्या आईचा पूर्ण एकुलते एक लेकरू होतं, नवरा नव्हता, त्या आईचा पूर्णपणे आधार गेला. काय चुकी होती त्या लेकराची, त्या आईची? आई फक्त एकच म्हणत होती की देवा, माझ्या लेकराला नेण्यापेक्षा मला नेलं असतंच तर बरं झालं असतं, मी जगून तरी आत्ता काय करू. मी तुम्हाला ही कहाणी का सांगते आणि सत्य घडलेली घटना आहे, ही काय कथा वगैरे नाही. मी तुम्हाला का सांगते तर आत्ता तोंडावर आलाय एकतीस डिसेंबर. तुम्ही दारू प्या नाही तर तिकडं कुणाचा मूत प्या, पण गाड्या चालवताना व्यवस्थित चालवा, कारण तुमच्या बापाची लखोपती करोडपती असती, तुम्ही फोर व्हीलरमधून फिरताय. पण ही जी गोरगरिबांचे असे लेकरं चुरगाळले जातात ना, तर त्यांना कुणाचाच आधार नसतो. अख्खं कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होते. घरातला एक कुटुंबातला व्यक्ती गेला तर कुणातरी कुण्यातरी आईचा पोटचा गोळा जातो, कुण्यातरी बायकोचं कुंकू जातं, कुणाचा भाऊ जातो, कुणाचं लेकरू जातं. ह्या गोष्टीची जाणीव असू द्या. तुमची लखोपती, तुमचा पैसा तिकडं चुलीत घाला, जाळा. तुम्हाला काय दारू प्यायची ती तुम्ही तुमच्या घरात आणून दारू प्या, नागवनाचा घरात. पण दारू पिऊन रस्त्याला गाड्या चालवून लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त करू नका. तुमच्या घराने दारूचे दुकानं टाका आणि फुल प्या आणि नंगा नाच करा, पण दारू पिऊन गाडी चालवून दुसरेच आयुष्य बरबाद करू नका. कारण त्या समोरच्या व्यक्तीची काय चुकी असती, तुमचं नशापाणी सगळं खरं होतं. मी हा व्हिडिओ खास आज तेवढ्यासाठीच टाकत आहे.